मी ओ पी डीमध्ये बसलो की स्पेशली डायबिटिक पेशंट जे प्रश्न विचारतात त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आहे. भरपूर वेळेस डॉक्टरांकडे वेळ नसतो आणि कधीकधी सर्व गोष्टी एका वेळेस लक्षातही येत नाही किंवा आठवतही नाही, पण त्याच्यामुळे तुमचे प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित राहतात, है ना. डायबिटीसचा पेशंट जो आहे ना, तो रागात नसतो कधीही, तो तक्रार करत नसतो, तो फक्त गोंधळलेला असतो. समोर बसून एकच वाक्य बोलतो, डॉक्टर गोळ्या चालू आहेत तरी साखर का कमी होत नाही? हा प्रश्न विचारताना त्याच्या आवाजात चिडचिड नसते, पण भीती असते. मनात एकच विचार असतो की माझं शरीर आता ऐकत नाही आहे का, किंवा आता थकत चाललं आहे का? आजचा सल्ला हा गोळ्यांची नावं सांगण्यासाठी नाही. आज आपण डायबिटीज समजून घेणार आहोत. कारण एक गोष्ट मी स्पष्ट सांगतो, डायबिटीज जितकी उशिरा समजते तितकी ती महागात पडते. आपण सगळे डायबिटीज म्हणजे काय समजतो? साखर वाढली. पण प्रत्यक्षात साखर वाढणं हा शेवटचा टप्पा आहे. डायबिटीजची सुरुवात खूप आधी होते. ती सुरू होते इन्सुलिन रेझिस्टन्सपासून. म्हणजे शरीर इन्सुलिन तयार करतं, पण ते पेशीपर्यंत जात नाही किंवा पेशी ते ऐकत नाही. म्हणजे दारावर चाबी आहे पण दार उघडत नाही. साखर आत जायला पाहिजे, तिथं जात नाही आणि रक्तातच फिरत राहते. मग आपण काय करतो? गोळी वाढवतो, डोज वाढवतो, पण दारच बंद असेल तर कितीही जोर लावला तरी उपयोग होत नाही. आणि म्हणूनच अनेक लोकांमध्ये असं दिसतं, वर्षानुवर्षे गोळ्या सुरू आहेत तरी साखर कंट्रोल होत नाही. मी ओ पी डीमध्ये रिपोर्ट पाहण्याआधी एक गोष्ट पाहतो, पेशंटचं पोट. ही छोटी तोंड जी असते ना, तो फक्त कॉस्मेटिक प्रॉब्लेम समजतात लोक, पण माझ्यासाठी ती वॉर्निंग आहे. शरीर सांगत असतं, माझं इन्सुलिन नीट काम करत नाही. पोटावर चरबी वाढते आणि इन्सुलिन रेझिस्टन्सही वाढतो सोबतच, आणि हळूहळू डायबिटीज, बी पी, हार्ट असे प्रॉब्लेम्स सुरू होतात. शरीर सांगत असतं, माझे इन्सुलिन नीट काम करत नाही. पोटावर चरबी वाढते, इन्सुलिन रेझिस्टन्स वाढते आणि हळूहळू diabetes, B P, heart problems सुरू होतात. हे सगळं अचानक होत नाही, वर्षानुवर्ष चाललेली प्रोसेस असते ही. खूप लोक मला सांगतात, डॉक्टर मी रात्री काहीच गोड खाल्लं नाही तरी उपाशापोटी शुगर जास्त येते, आणि त्यांना वाटतं की त्यांनी काहीतरी चूक केली. पण प्रत्यक्षात रात्री तुमचं लिव्हर स्वतःच साखर बनवतं. पण नॉर्मल माणसामध्ये इन्सुलिन ती शुगर वाढणं थांबवतं, पण डायबिटीजमध्ये इन्सुलिनचं ऐकलं जात नाही, म्हणून फास्टिंग शुगर वाढते. हा कमजोरीचं लक्षण नाही, हा इशारा आहे की डायबिटीज जी आहे ती बिघडत चालली आहे.
शरीर खूप हुशार आहे, ते आधी सिग्नल देतं. सतत थकवा येतो, झोप येते, चिडचिड येते, भूक जास्त लागते. लोक म्हणतात वयाचं कारण, पण प्रत्यक्षात साखर पेशींमध्ये जात नाही आणि म्हणून शरीर अजून एनर्जी मागत असतं. काही लोकांचं वजन अचानक कमी होतं आणि ते खुश होतात, पण डायबिटीजमध्ये अचानक वजन कमी होणं ही चांगली गोष्ट नाही आहे. ते अनकंट्रोल्ड शुगरचं लक्षण असतं. डायबिटीजची सर्वात धोकादायक गोष्ट काय आहे माहिती आहे? ती दुखत नाही. डोळे दुखत नाही, किडनी दुखत नाही, पाय दुखत नाही, पण आत डॅमेज सुरू असतं. आणि जेव्हा दिसायला त्रास सुरू होतो तेव्हा बराच उशीर झालेला असतो. म्हणून eye check, urine test, foot care हे पर्याय नाहीत, ही गरज आहे. काही लोक पायात जळजळ होते, मुंग्या येतात, सेक्शुअल प्रॉब्लेम येते, तेव्हा लाजतात सांगायला. पण मी स्पष्ट सांगतो, हा कॅरेक्टर प्रॉब्लेम नाही आहे, हा मेडिकल प्रॉब्लेम आहे. हा डायबिटीसचा इफेक्ट आहे. वेळेत लक्ष दिलं तर बऱ्याच गोष्टी थांबवता येतात. आता एक महत्त्वाचा मुद्दा, चालणं. खूप लोक सांगतात की मी रोज चालतो, साखर तरी पण कमी होत नाही. कारण फक्त चालणं पुरेसं नसतं. कधी चालता, जेवणानंतर किती वेळाने चालता, किती चालता, हे सगळं महत्त्वाचं असतं. फळं चालतात, पण चुकीची वेळ आणि जास्त प्रमाण असेल तर ती साखर वाढवतात. दारू काही वेळ साखर कमी करते, पण नंतर जोरात वाढवते. झोप कमी झाली की साखर वाढते. स्ट्रेस वाढला की हॉर्मोन्स बदलतात आणि शुगरचा स्पाईक येतो. म्हणजे डायबिटीस हा फक्त शुगरचा नाही, तर तो पूर्ण लाईफस्टाईलचा डिसीज आहे. पूर्ण लाईफस्टाईलच्या कारणानं तो तशा प्रकारे फरक आणतो. आणि मग शेवटी लोक एक प्रश्न विचारतात, डॉक्टर डायबिटीज बरी होते का? मी नेहमी सांगतो, हा प्रश्न चुकीचा आहे. खरा प्रश्न आहे, तुम्ही किती लवकर ती समजून घेतली. लवकर ओळख म्हणजे जास्त पर्याय, उशीर म्हणजे फक्त कंट्रोल. आता आपण बोलू आहार विहार व फळं काय वापरता येतील आपल्याला. आता सगळ्यात मोठा गोंधळ कुठे सुरू होतो माहिती आहे? खाण्याच्या बाबतीत. डायबिटीज म्हटलं की लोक लगेच म्हणतात, डॉक्टर गोड बंद केलं आहे. पण मी नेहमी सांगतो, डायबिटीज म्हणजे फक्त गोड बंद करणं नाही, डायबिटीज म्हणजे चुकीचे खातोय ते बंद करणं. खूप लोक साखर बंद करतात, पण भात भरपूर, पोळी जास्त, तेल जास्त, वेळ चुकीची, हे सगळं चालूच असतं. मग म्हणतात साखर काही कमी होत नाही. डायबिटीजमध्ये काय खाल्लं यापेक्षा कधी खाल्लं आणि किती खाल्लं हे जास्त महत्त्वाचं असतं. सकाळी उठल्यावर उपाशापोटी चहा बिस्किट हा सगळ्यात मोठा अपराध आहे. क्रिमिनलच्या गिनतीमध्ये येता तुम्ही. त्याने साखर एकदम वर जाते आणि दिवसभर खाली येत नाही. जेवणात भात चालतो, पोळीही चालते, पण दोन्ही एकत्र नाही आणि पोट भरून नाही. पोट शांत होईल एवढीच भाजी खा, पण आलू, कंद, अरबी सुरण हे भाजी वाटतात पण साखर वाढवतात, हे लक्षात ठेवा. आता सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, फळं चालतात का? माझं उत्तर असतं चालतात, पण फळं म्हणजे औषध नाही, तीही साखरच असते. सफरचंद चालतो म्हणजे आपले सेब चालतात, पेरू चालतो, आपली जाम चालते, पपई चालते, डाळिंब चालते, डाळिंब म्हणजे आपला अनार, संत्र चालतं, मोसंबी चालते. फळांचा रस तर अजिबात नाही. रस म्हणजे साखर थेट रक्तामध्ये टाकून राहिलो आपण, साखर सरळ सरळ ब्लडमध्ये जाते. आणि त्यातल्या त्यात काही काही फळं तर अजिबातच खाऊ नका. केळी झाले, आंबा झाला, चिकू झाला, सता सीताफळ ही गोड फळे असतात. डायबिटीजमध्ये रोज नाही, एखाद्या वेळेस हप्त्यातून चालेल. आणि जेवणानंतर तर बिलकुल नाही. फळं खायचं असेल तर जेवणाच्या मधल्या वेळेत आणि कमी प्रमाणात खा. रात्री उशिरा फळं ही फार मोठी चूक असते. आता दूध दह्याबद्दल. दूध चालते पण खूप जास्त नाही. गोड दूध, पावडर दूध, बिस्किटासोबत दूध हे सगळं साखर वाढवतं. दही चालते पण मीठ जास्त टाकू नका. तेल कोणतं वापरता यापेक्षा तेल किती वापरता हे जास्त महत्त्वाचं राहते. तेल जास्त म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स जास्त. आता थोडं उपवासाबद्दल सांगतो. खूप लोक डायबेटिक असूनही उपवास करतात. मी नाही म्हणत नका करू, पण डोळे झाकून उपवास हा धोकादायक असतो. डॉक्टरला विचारून करा, कारण साखर फार खाली जाणं हेही तितकंच वाईट आहे. इवन साखर वाढण्यापेक्षा साखर खूप जास्त अचानक खाली जाणं हे जास्त धोकादायक ठरू शकते भरपूर वेळेस. साखर वाढली तर फक्त तुम्हाला तिला कंट्रोल करणे आहे, पण सडनली तुमचा जीव नाही घेणार. पण साखर अचानक कमी झाली तर सरळ. आणि त्याचसोबत विहार महत्त्वाचा, म्हणजे फक्त चालणं नाही, पण शरीर रोज थोडं थकलं पाहिजे. जेवणानंतर दहा पंधरा मिनटं हळू चाल ही साखरेसाठी औषधासारखी आहे. आणि शेवटची गोष्ट, जेवणानंतर दहा पंधरा मिनिट हळू चाल ही साखरेसाठी औषधासारखी आहे. आता काही काही लोक दहा बारा मिनटं चालतात आणि दहा बारा किलोमीटर चाललो म्हणतात, है ना, तर ते बरोबर नाही आहे. तुम्ही स्वतःला फसवताय, ते लक्षात ठेवा. रात्री उशिरा जेवण, रात्री लगेच झोप, जेवण झाला का बेड पे खतम, ते तसं नाही. ते उपाशापोटी साखर वाढवण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे. डायबिटीजमध्ये औषधं महत्त्वाची आहेतच, पण खाणं पिणं आणि सवयी चुकीच्या असतील तर कोणतीही गोळी पुरेशी पडत नाही तुम्हाला. आज तुम्हाला एवढ्या वेळेमध्ये मी डायबिटीसचं मोठं चित्र दाखवलं आहे, पण ओ पी डीमध्ये प्रत्येक पेशंट जो आहे तो वेगळा असतो. कोणाला कोणती औषधं, कधी इन्सुलिन, कधी नाही, डाएट कशी बदलायची, कॉम्प्लिकेशन कशी टाळायची, हे सगळं प्रॅक्टिकल शिकावं लागतं. म्हणूनच मी माझ्या ॲपमध्ये सगळं स्टेप बाय स्टेप शिकवतो. हा व्हिडिओ अवेअरनेससाठी आहे. डायबिटीज घाबरवते, पण समजली तर कंट्रोलही होते. धन्यवाद.